नमस्कार. आवाज येतोय का नाही सांगू शकत नाही बरं का मित्रांनो.
हरकत नाही.
पाठीमागं बघा.
छान सोहळा रंगतो आहे.
होम मिनिस्टर जसा कार्यक्रम आहे ना तसा कार्यक्रम आहे आणि तिथं आलो आम्ही, प्रज्ञा, मी, राधाताई ते आलोय आम्ही.
मळेगावकर.
तर चला, काय होतंय काय नाही ते तुम्हाला दाखवतोच मी. आज लय मजा येणार आहे असे. राधाताईने पण भाग घेतलाय, प्रज्ञाने पण भाग घेतलाय. चला, तुम्हाला दाखवतो.
उभी असावी. मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमच्या सुवर्णाताईचं आहे. त्याही अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी उपस्थित होतील. जिल्हा परिषद सातारामध्ये स्त्रियांच्या प्रश्नाविषयी अनेक गोष्टी त्यांनी गाजवले. या पक्षासाठी त्यांनी लढा दिला आणि अर्थात
एंट्री कधी आहे? तर मित्रांनो बघा, बँडेज नंबर किती आहे किती नाही.
महिला भगिनींना अत्यंत महत्वाची सूचना आलेली आहे.
चला, आतमध्ये जाऊया आपण, बघू काय आहे काय नाही आता.
महिला भगिनींना विनंती आहे, अत्यंत महत्वाची सूचना आहे.
पण मजा मात्र एक नंबर येणार आहे.
ज्या खुर्च्या आहेत तिथेच राहू द्या.
तुम्ही असंच ब्लॉगला कंटिन्यू करा.
पुढच्या भरपूर संधी तुम्हाला सर्व महिला भगिनींना आहे. 50% सर्व क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी सहभागी आहात, त्यामुळे कोणी खुर्ची उचलू नका. प्रथम येणाऱ्याला प्रथम प्राधान्य असं आम्ही अगोदरच अनाउन्समेंट केलेली होती. महिला भगिनींना गेटमधून आतमध्ये येऊ द्या की ज्यांच्यावरती बँड बांधण्यात आलेला आहे, की ज्या या स्पर्धेमध्ये होम मिनिस्टरमध्ये सहभागी होणार आहेत. सर्वांच्या समोर आकर्षक बक्षिसं आहेत, जी बक्षिसं आपण या ठिकाणी पाहू शकता. पहिलं बक्षीस आहे होंडा ऍक्टिवा, तुम्हाला सर्वांची लाडकी स्कूटी. क्रमांक 2 फ्रीज, क्रमांक 3 LED TV.
तर मित्रांनो, हे तर होम मिनिस्टरच आहे राव, होम मिनिस्टरच आहे.
बाहेर ज्या महिलांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्यांनी गर्दी न करता आतमध्ये येऊन बसायचंय.
तुम्हाला दाखवतो मी, होम मिनिस्टरच आहे.
कार्यक्रम आतमध्ये चालू झालेला आहे आणि आपल्या हातात बांधलेला बँड हा सांभाळून ठेवायचा आहे. सर्व महिलांना विनंती आहे की आपल्या हातात असलेला बँड हा सांभाळून ठेवायचा आहे. पाठीमागून आलेल्या महिलांना विनंती आहे, ज्यांचं रजिस्ट्रेशन नसेल झालं त्यांनी काउंटरवरती जाऊन रजिस्ट्रेशन करायचंय व आपला बँड घ्यायचा आहे. बँड असेल तरच साडी मिळणार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्या हातातील बँड हा जपून सांभाळून ठेवा.
अहो, बँड ज्यांच्याकडे आहे साडी नव्हे, त्यांना आपण पैठणी देणार आहोत आणि एक छान बक्षीस या सर्वांसाठी आहे. दरम्यान सौभाग्यवती विजयमाला चौरे पाटील याही या ठिकाणी उपस्थित आहेत. करमाळा शहराध्यक्ष राजेश्वरी कांबळे, आमचे पत्रकार मित्र सुनीलजी भोसले यांच्या बरोबरच माण खटाव सातारा जिल्ह्यामधून आणि करमाळा परिसरामधून आलेले सर्व मान्यवर पत्रकार बांधव, आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
तिथं जाऊन आणि काय गेलं नाही वाट तिथं जायचं तुला, चल आपण दोघं जाऊ.
क्या बात है. धन्यवाद. एक थाप राहिली असेल तर तुमची मारून घ्या. यांच्या दोघांच्या झाल्या तर तुमची राहिली का? त्या सैराट आणि फॅन्ड्री.